नमस्कार मित्र, आज आपण कालखंडाचा अभ्यास अभ्यासत होतो. मुंबई विद्यापीठ मुंबई विद्यापीठातील एम ए मराठीमधील सेमिस्टर वन सेमिस्टर वनमधील विषय कालखंडाचा अभ्यास या विषयातील घटक सहा बहिमनी कालीन मराठी भाषा आणि वाङ्मयाचे स्वरूप आणि वैशिष्ट्य या घटकाचा आज आपण आपल्या इथे अभ्यास करत आहोत. तर आज जाणून घेऊया की आपण ह्या घटकामध्ये काय काय आहे, याची रचना कशी आहे, उद्दिष्ट काय आहे आणि हा घटक आपल्याला काय समजावण्याचा प्रयत्न करतो आहे, इतिहासातील कोणत्या गोष्टी आपल्या निदर्शनात आणण्यास आणण्या आणण्याचा प्रयत्न करतो आहे. तर घटक रचना आणि उद्दिष्टे, घटक रचना किती उद्दिष्टे, प्रस्ताविका, बहामनीकालीन परिस्थिती, बहामनीकालीन मराठी साहित्य, बहामनीकालीन मराठी भाषा, मराठीचा अन्य भाषांचे संबंध, समारोप, सरावासाठी प्रश्न वगैरे दिलेले आहेत. त्याचे उद्दिष्ट काय आहे तर बहामनीकालीन परिस्थितीचा अभ्यास करणे. जे बहामनी काळ होता त्या काळाचा, त्या बहामनी काळा काळातील परिस्थितीचा अभ्यास करणे हे एक उद्दिष्ट आहे. बह बहामनी कालीन मराठी साहित्याविषयी जाणून घेणे, ज्या बहामनी काळामध्ये जे मराठी साहित्य होतं त्या साहित्यांविषयी जाणून घेणे हा एक उद्दिष्ट आहे. बहिमनीकालीन मराठी भाषेचे स्वरूप अभ्यासणे, जे बहिमनी काळात मराठीचे जे स्वरूप, भाषेचं जे स्वरूप होतं ते अभ्यासणं. पुढे आहे बहिमनी काळात मराठी भाषेचे वैशिष्ट्य काय होते ते जाणून घेणे. बहिमनी काळात काळात मराठीचा अन्य भाषांशी संबंध कसा होता ते समजून घ्यायचं आहे. प्रस्ताविक आहे भाषेच्या स्वरूपात राजवट आणि राजकारण. भाषेच्या स्वरूपात राजवट किंवा राजकारण, धर्म, समाज, भाषा या सर्वांचा परिणाम होतो. भाषेच्या स्वरूपात काय होतं, ते जे राज जे राजवट असते, राजकारण असतं, धर्म असतो, समाज असतो आणि भाषा या सर्वांचा परिणाम होतो. कुलकर्णी यांनी मराठी भाषेच्या उगमापासून ते वर्तमान काळापर्यंतच्या कालखंडांना रवाज राजवटीवरून नावे दिली आहेत. जे कुलकर्णी आहेत त्यांनी काय केलं, हे अभ्यासक कुलकर्णी अभ्यासक आहेत, त्यांनी काय केलं आहे तर मराठी भाषेच्या उगमापासून, जी मराठीची भाषा जेव्हा उगवली, उत्पत्ती झाली, उगम झाला, त्या तेव्हापासून ते आत्तापर्यंतचा काळ, वर्तमान काळापर्यंतचा जेवढा कालखंड आहे त्या कालखंडांना राजवटीवरून नावे दिलेली आहेत. म्हणजे राजकारणावरून, राजवटीवरून नावे दिलेले दिसून येतात. आता बहिमीनकालीन परिस्थिती, त्या बहिमीन कालामध्ये परिस्थिती आणि बहिमीनकालीन मराठी साहित्य कसं होतं ते समजूया. तर बहिमीनकालीन परिस्थिती कशी होती, ते हे काळ हा का हा काळ कोणता होता, तर हा अभ्यास इसवी सन तेराशे पन्नास ते सोळाशेपर्यंतचा काळ आहे. हा काळ किती आहे, ते इसवी सन ते तेरा तेराशे पन्नास ते सोळाशेपर्यंतचा काळ.
म्हणजे हा यादवकालीन भाषेच्या तुलनेत बहिमनीकालीन मराठी भाषेवर फारसी भाषेचा जास्त परिणाम झाला. हा जो काळ होता यादव काळ, यादवकालीन भाषेच्या तुलनेत ह्या काळात यादवकालीन भाषेची तुलनेमध्ये बहिमनीकालीन मराठी भाषेवरती फारसी भाषेचा जास्त परिणाम झालेला दिसून येतो. इस्लामी आक्रमण आक्रमणामुळे समाजव्यवस्था, ग्रामव्यवस्था, धर्म, आचार विचार यांच यांवर मोठा परिणाम झालेला दिसतो. या राजवटीने संपूर्ण महाराष्ट्रात मोठी उलथापालथ केलेली दिसून येते. देव देवगिरीच्या यादवांचे वर्चस्व संपले. या काळात देवगिरीचे जे यादव होते त्यांचं वर्चस्व संपलेलं दिसून येतं. बहिमनी राजांनी धर्म, संस्कृती यावर आघात करून स्वतःची धर्म, संस्कृती, भाषा यांचा प्रचार केलेला दिसून येतो. या काळात बहमनी कालखंडाच्या शेवटी पडलेल्या दुष्काळामुळे महाराष्ट्रात भाषा आणि संस्कृतीवर मोठा आघात झालेला दिसून येतो. ह्या काळात हा जो काळ होता तेराशे पन्नास आणि इसवी सनामध्ये या काळात यादवकालीन भाषेच्या तुलनेत बहिमनीकालीन मराठी भाषेवर जास्त फारसी भाषेचा परिणाम झालेला दिसून येतो. पुढे बहिमनीकालीन मराठी साहित्य. आता ह्या काळात बहिमनी काळामध्ये मराठी साहित्य कसं होतं तर नर नरसिंह सरस्वती आणि जनार्दन स्वामी हे या काळातील प्रमुख साहित्यिक होते. या बहिमनी काळामध्ये श्री नर नरहरी नरसिंह सरस्वती आणि जनार्दन स्वामी हे या काळातील प्रमुख साहित्यिक होते. यांच्या शिष्यांनी केलेले साहित्य मराठी भाषेत भर घालणारे ठरले. सरस्वती गंगाधर यांचा गुरुचरित्र हा या काळातील महत्त्वाचा ग्रंथ आहे. यात गुरुभक्ती आणि गुरुपरंपरा यांना महत्त्व दिले. पुढे एकनाथी साहित्याचे महत्त्व. या संत एकनाथांच्या साहित्याविषयी मराठी भाषेच्या विकासातील त्यांच्या योगदानाबद्दल माहिती दिलेली आहे. तर एकनाथांनी चतुष चतुश्लोकी भागवत, रुक्मणी स्वयंवर, भावार्थ रामायण, आनंद लहरी इत्यादी ग्रंथांची रचना केली. ज्ञानदेवांचे वारसदार म्हणून एकनाथांनी त्यांच्या साहित्यात मो मराठी भाषेचा विकास केला. एकनाथांचे जवळपास अठ्ठेचाळीस ग्रंथ उपलब्ध आहेत. त्यांनी ओवी, अभंग आणि अभंग छंदात लिहिली, या छंदात रचना केली. ओके, तर गीतार्थ बोध चिन चंद्रिका. पुढे गीतार्थ बोध चंद्रिका ग्रंथाचे मोठे महत्त्व आहे, ज्यात भगवत भगवद्गीतेचे सार सोप्या भाषेत लिहिलेले आहे. एकनाथांनी पंचीकरण, पाच तत्वांचे स्पष्टीकरण दिलेले आहे. एका ऐंशी फूट लांब पांढरपट्टीवर लिहून काढले होते. हे जे पंचीकरण आहे ते एका ऐंशी फूट लांब पांढरपट्टीवर लिहून काढले होते. या काळात विठा, रेणुका नंदन, जनार्दन, राजा जनार्दन, नरसिंह, वीरेश्वर, सांगनाथ आणि नामदेवाचा वारसदार विष्णुदास नामा हे कवी होऊन गेले. ह्या काळात कोणकोणते कवी होऊन गेले? ते विठ विठा, रेणुकानंदन, जनार्दन, राम रामाराज जनार्दन, नरसिंह, वीरेश्वर, सांगनाथ, नामदेवाचा वारसदार विष्णुदास नामा हे कवी होऊन गेले.
पुढे आहे बहिमनकालीन मराठी भाषा आणि भाषिक तुलना. बहिमनकालीन मराठी भाषा कशी होती आणि भाषिक तुलना कशी झाली ते पाहूया. बहिमन काळात मराठी भाषेवर फारसी भाषेचा प्रभाव वाढत होता. पोर्तुगीज राजवटीच्या दबावामुळे मराठी साहित्यात थोडी घट झाली. कृपा कुलकर्णी यांनी बहिमनकालीन मराठी भाषेचे स्वरूप स्पष्ट करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या मते एकनाथकालीन पदवाक्यात वाङ्मयात आढळणारी भाषा आणि उत्तरकालीन मुक्तेश्वर, श्रीधर आणि महिपती यांच्या भाषेमध्ये विशेष फरक नाही. पुढे यादवकालीन या बहिमनकालीची कालीन भाषेची तुलना, यादवकालीन आणि बहिमनकालीन भाषेची तुलना केलेली आहे. कुलकर्णी यांनी ज्ञानेश्वरी यादवकालीन आणि एकनाथी ज्ञानेश्वरी बहिमनकालीन, ज्ञानेश्वरी ही यादवकालीन आणि एकनाथी ज्ञानेश्वरी ही बहिमनकालीन या दोन भाषेची तुलना केली. एकनाथांनी ज्ञानेश्वरी शुद्धी केली, एकनाथांनी पुढे ज्ञानेश्वरी शुद्धी केली. याचा अर्थ त्यांनी तत्कालीन भाषेचे स्वरूप बदलले. उदाहरणांसह तुलना पुढे दिलेले आहेत. तेही काही शब्द दिलेले आहेत तुलनात्मक. हे शब्द कसे होते? वर्णप्रतिया, ऋतूचा यादवकालीन ऋतू होतं आणि कृतू बहिमनकालीन कृतू होतं. गाजली, गाजलीचं यादवकालीन गाजील होतं नाव, तर हे गरजली होतं. मांडलेला तर मांडियेला आणि मांडेलेया, असे वेगवेगळे शब्द आहेत. ते तुम्ही शब्द पाहून घ्या, हे कसे शब्द बदलत गेले काळानुसार. यादवकालीन कसे होते शब्द आणि महिमनकालीन कसे शब्द होते. ओके, पुढे यादवकालीन आणि बहिमनकालीन फरक दिलेले आहेत. नाव, नाव, तुझा, तुझा, तुझ्या, ते शब्द कसे बदलत गेलेत यादवकालीन आणि महिमनकालीनमधले शब्द तुलना केलेली आहे शब्दांची, ती पाहून घ्या. की फरकाचे फरकाचे स्वरूप नामांमध्ये प्रथमे प्रथमेचे एकवचन, सर्वनामांची रूपे यात बदल, क्रियापदांमध्ये वर्तमान आणि भविष्यकाळातील रूपांत स्पष्ट फरक. उदाहरणार्थ मनूबद्दल मान, तुझी ऐवजी तुझीसी, म्हणोनीबद्दल म्हणोनी, साधनेबद्दल सांगेन. यादवकालीन मराठीत शुद्ध रूपे असून त्यात ऋ, ऋण, सत्य हे संस्कृत शब्द आहेत. तर बहिमनकालीन मराठीत हे शब्द ऋतू, ऋण, साच असे उच्चारले जातात. नाम आणि क्रियापद. ते विविध प्रत्यय वगैरे दिलेले आहेत, एकवचन अनेकवचन, ते तुम्ही पाहून घ्या कसं आहे ते. इथे आख्यात रूपे वगैरे दिलेले आहेत. पुढे बहिमनकालीन मराठीचा अन्य भाषांचे संबंध काय तो पाहून घ्या. फारसी भाषेचा प्रभाव.
Persian influence. Bahmani कालखंडात तेराशे पन्नास ते पंधराशे पन्नासपर्यंतच्या काळात मध्ये भार फारसी ही राजभाषा असल्याने तिचा मराठी भाषेवर मोठा प्रभाव पडला. सरकारी कामकाज, साहित्य आणि दैनंदिन जीवनात फारसीचा वापर वाढलेला दिसून येतो. उदाहरणे अर्जिदा, बंदेवाज, अर्ध, सिरी सिरिलिस यांसारखे शब्द मराठीत आले. त्यामुळे मराठी भाषेत पन्नास ते शंभर फारसी शब्द आले असावेत. पुढे तुर्की आणि कानडी भाषेचा प्रभाव. बहिमनी राजवटीमुळे काही तुर्की आणि कानडी शब्दही मराठीत आले. तर आपण शेवटच्या घटकात आहोत. तर ह्याचा समारोप कसा आहे? तर बहिमन काळेमध्ये याचा सारांश काय आहे? तर बहिमनकालीन मराठी भाषेचा अन्य भाषांशी संबंध. बहिमन काळात पश्चिम किनाऱ्यावर मराठीचा आणि पोर्तुगीज भाषेचा संबंध येऊ लागला. बहिमन काळात पश्चिम किनाऱ्यावर मराठीचा आणि पोर्तुगीज भाषेचा संबंध येऊ लागला. पूर्वेकडील ळ बद्दल लचा उच्चार प्रचलित झाला. कानडी भाषेचा संबंध त्या काळात वाढला. कानडी भाषेचा संबंध त्या काळात वाढलेला दिसून येतो. बहिमनकालीन भाषेचा एक नमुना एकनाथ एकनाथ एकनाथांचा उदाहरण. तेथे कैसे वर्तले कैसी लावण्यासी लावण्याची राशी ती येथे पाहुणी उर्वशी, कैसी एकुली तापा तापसू पाहे न टळली, ऐसे रुपयांचे लावण्या पाहुणी उर्वशी पुन उदंडशी वसवुनी. तेथे कैसे वर्तले कैसी लावण्याची राशी ती येथे पाहुणी उर्वशी कैसे येऊ एकुले तापुसी तापसू पाहे न टळली, ऐसे रूपांचे लावण्य पाहुणी उर्वशी पुन उदंडशी वसवणी. समारोप. आता स बहिमन काळात दुर्गादेवीचा मोठा दुष्काळ आणि दक्षिण भारतातील इस्लामी सत्तेची पायाभरणी या दोन घटनांचा महाराष्ट्रावर मोठा प्रभाव पडला. सरस्वती गंगाधर, संत एकनाथ, दासोपंत यांसारख्या क संत कवींनी मराठी भाषेत महत्त्वपूर्ण साहित्य निर्मिती केलेली दिसून येते. फारसी राजभाषा असल्याने सरकारी व्यवहार फारसीत हो होत असे. त्यामुळे मराठीत फारसी शब्दांचा शिरकाव झालेला दिसून येतो. तर हा घटक एक निबंध स्वरूपात इथे आलेला आहे. तर आपण तो वाचून घेऊया पटकन. याचं निबंध स्वरूप स्वरूपात उत्तर आलेलं आहे, ते वाचून घ्या. कालखंडाचा अभ्यास. हां, प्रास्ताविक आणि कालखंड. मराठी भाषेच्या साहित्यातील इतिहासातील एक महत्त्वपूर्ण कालखंड म्हणजे बहिमन काळ होय. इसवी सन तेराशे पन्नास ते सोळाशे या या दरम्यान कृपा कुलकर्णी यांनी राजवटीवरून भाषेच्या विकासाचे कालखंड ठरवलेले दिसून येतात. म ब बहिमनी राजवटीच्या वर्चस्वाखाली हा कालखंड भाषिक, सांस्कृतिक बदलांसाठी ओळखला जातो. या काळात भाषेच्या स्वरूपावर स्वरूपावर केवळ राजकारणातच राजकारणाचाच नव्हे तर धर्म, समाज आणि तत्कालीन भाषिक परिस्थितीचाही प्रभाव पडला. विशेषतः यादवकालीन वैभवशाली मराठी भाषेवर इस्लामी आक्रमणाचे आणि राज्यभाषेचे स्थान मिळालेल्या फारसी भाषेचे मोठे पडसाद उमटले. त्यामुळे बहिमनीकालीन मराठी भाषेचे स्वरूप हे यादवकालीन भाषेपेक्षा भिन्न आणि अनेक बाह्य भाषिक प्रभावांनी युक्त ब असे बनले. बहिमनीकालीन राजी राजकीय आणि समाज सामाजिक परिस्थिती. बहिमनी काळात महाराष्ट्रात मोठी राजकीय उलथापालथ झाली. इसवी सन तेराशे पन्नासपासून सुरू झालेल्या या कालखंडात महाराष्ट्रातील सत्ता आणि धर्मव्यवस्थेचे मूळ स्वरूप बदलले. पुढे राजकीय अस्थिरता आणि परकीय आक्रमण. या काळात अनेक ठिकाणी इस्लामी सत्तांचा प्रभाव वाढला. विशेषतः दक्षिणेकडील इस्लामी सत्तेची पायाभरणी याच काळात झाली झालेली दिसते. या राजवटींनी केवळ राज्य केले नाही तर धर्म, संस्कृती आणि भाषा यांवरही आपला ठसा उमण उम उमटवण्याचा प्रयत्न केला. पुढे फारसी भाषेचे वर्सित्व वर्चस्व. बहामनी स सल्तनतीची राजभाषा फारसी होती. त्यामुळे सरकारी काम कामकाजात, न्यायप्रणालीत आणि दरबारात फारसी फारसी भाषेचा वापर जास्त झालेला दिसून येतो, बंधनकारक झालेला दिसून येतो. परिणामी प्रशासकीय आणि व्यावहारिक मराठी भाषेवर फारसी भाषेचा थेट परिणाम झालेला दिसून येतो. पुढे सामाजिक आणि धार्मिक आघात. राजकीय बदलांमुळे समाजातील पारंपरिक रचना आणि धार्मिक आचारविचारांवर मोठा आघात झालेला दिसून येतो. या काळात झालेला दुर्गादेवीचा दुष्काळ, अठरा अठरा वर्षांचा प्रदीर्घ अठरा वर्षांचा प्रदीर्घ दुष्काळ इथे दिसून येतो. याच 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 यांसारख्या नैसर्गिक आपत्तीमुळेही जनजीवन विस्कळीत झालेले आणि भाषिक तसेच सांस्कृतिक प्रगतीला अडथळे आलेले दिसून येतात. पुढे बहिमन काळ कालीन मराठी साहित्य, संत वाङ्मयाची परंपरा. राजकीय आणि सामाजिक परिस्थिती प्रतिकूल असली तरी मराठी भाषेची साहित्य परंपरा या काळात संत वाङ्मयाच्या रूपाने समृद्ध झाली. संत एकनाथ, नरसिंह सरस्वती या काळात प्रमुख आधारस्तंभ ठरले. नरसिंह सरस्वती आणि गुरुचरित्र. नरसिंह नर नृसिंह सरस्वती आणि त्यांचे शिष्य जनार्दन स्वामी यांचे साहित्य या काळात महत्त्वपूर्ण ठरले. यांचे साहित्य या काळात महत्त्वपूर्ण ठरले ठरले. सरस्वती गंगाधर यांनी लिहिलेला गुरुचरित्र हा ग्रंथ या काळातील प्रमुख रचनांपैकी एक आहे. गुरुभक्ती आणि गुरुपरंपरा यांचे महत्त्व सांगणारा हा ग्रंथ आजही लोकप्रिय आहे. पुढे संत एकनाथांचे योगदान. बहिमनकाळ कालीन मराठी भाषेचे स्वरूप स्पष्ट करण्यासाठी संत एकनाथ यांचे योगदान अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यांना ज्ञानदेवांचे वारसदार मानले जातात. ग्रंथसंपदा त्यांनी च त्यांची ग ग्रंथसंपदा कोणती आहे तर त्यांनी चतुश्लोकी भागवत, रुक्मणी स्वयंवर, भावार्थ रामायण, आनंद लहरी यांसारख्या अनेक ग्रंथांची निर्मिती केली. त्यांच्या त्यांच्या रचना ओवी, अभंग या छंदात आहेत. भाषिक शुद्धी केली त्यांनी. एकनाथांनी यादवकालीन ज्ञानेश्वरीमध्ये काही प्रमाणात आढळणारी भाषिक अशुद्धता दूर करून एकनाथी ज्ञानेश्वरी तयार केली. या शुद्धीकरणामुळे तत्कालीन मराठी भाषेचे स्वरूप स्पष्ट झाले. त्यांनी मराठी भाषेला एक व्यवहार उपयोगी आणि शुद्ध स्वरूप दिले. गीतार्थ बोध बोधचंद्रिका गीतार्थ बोधचंद्रिका हा त्यांचा भगवद्गीतेवरील विशाल ग्रंथ याच काळात लिहिला गेला. पुढे इतर कवी दासोपंत आणि विष्णुदास नामा यांसारखे कवी याच कालखंडात होऊन गेले, ज्यांनी भक्तिमार्गातून मराठी भाषेची सेवा केली. पुढे बहिमनकालीन मराठी भाषेचे भाषिक स्वरूप आणि वैशिष्ट्य. कृपा कुलकर्णी यांच्या मते या कालखंडातील मराठी भाषेचे स्वरूप स्पष्ट करण्यासाठी यादवकालीन मराठी आणि बहिमनकालीन मराठी यांची तुलना करणे आवश्यक होते. तर त्यांनी भाषिक बदलांचे स्वरूप दिले. पुढे यादवकालीन भाषेतील शुद्धी. यादवकालीन मराठीत काही संस्कृत शब्द, उदाहरणार्थ रू, ऋण हे होते, तर ते बहिमन काळात ऋतू, ऋण असे उच्चारले जाऊ लागले. फारसीचा परिणाम. पुढे फारसीचा परिणाम भाषेवरती कसा झाला ते आहे. फारसीच्या प प्रभावामुळे क्रियापदे आणि नामे यांच्या व्याख्या आख्यात रूपांमध्ये आणि विभक्त प्रत्ययांमध्ये बदल झाले. उदाहरणार्थ तुझा ऐवजी तुजसी असे तुजसी असे रूप प्रचारात आले. विभक्ती प्रत्यय. या काळात विभक्ती प्रत्ययांचे एकवचन आणि अनेकवचन स्पष्ट झाले. प्रथमा, द्वितीया, तृतीया आणि इतर विभक्तींचे विविध प्रत्यय विकसित झाले. उदाहरणार्थ प्रथमा उ अ उ उ, द्वितीया आ ओ ए, तृतीया एन ई ई असे प्रत्यय वि विकसित झाले. काळाचा काळाचे प्रत्यय, वर्तमानकाळ, भूतकाळ, भविष्यकाळ यांसाठीचे निश्चित प्रत्यय मराठीत रुजले. उदाहरणार्थ वर्तमानकाळ ती ए ई सी, भूतकाळ ला ली ले. मराठीचा अन्य भाषांशी संब संबंध. फारसीचा प्रभाव. बहमन काळात मराठी भाषेवर सर्वात मोठा आणि निर्णायक प्रभाव म्हणजे फारसी भाषेचा पडला. फारसी भाषा संदर्भ ग्रह संग्रह, फारसी शब्दसंग्रह. सरकार आणि प्रशासकीय व्यवहारामुळे जवळपास पन्नास ते शंभर फारसी शब्द मराठीत रुजले. उदाहरणार्थ अर्जिदा, बं बंदेनवाज, अर्ध, सिरिलीस, कायदा, अधिकारी इत्यादी शब्द फारसी भाषेतून आलेले दिसतात. तुर्की आणि काडे कानडीचा संबंध. बहिमन राजघराणे मूळचे तुर्की असल्यामुळे आणि त्यांचे राज्य विस्तारलेले असल्यामुळे काही तुर्की आणि कानडी भाषेतील शब्दांचाही संबंध मराठीशी आलेला दिसून येतो. पोर्तुगीज संबंध. पश्चिम किनाऱ्यावर याच काळात पोर्तुगीज भाषेशी मराठीचा संबंध येण्यास सुरुवात झाली, ज्यामुळे मराठीत नवीन शब्द उच् आणि उच्चार येऊ लागले. ळ बद्दल ल, सारांश, समारोप. बहिमनकालीन मराठी भाषा आणि वाङ्मयाचा कालखंड हा भाषिक संक्रमण आणि संस संरक्षणाचा काळ होता. एका बाजूला राजभाषेच्या दबावाखाली मराठीने अनेक फारसी शब्द स्वीकारले, ज्यामुळे मराठीच्या व्यावहारिक स्वरूपात बदल झाला. दुसऱ्या बाजूला संत एकनाथांसारख्या महान साहित्यका साहित्यिकांनी आपल्या भक्तिमय वाङ्मयाच्या माध्यमातून मराठी भाषेचे शुद्ध स्वरूप टिकवून ठेवले आणि तिचा प्रवाह अखंड चालू ठेवला. या काळात मराठी भाषेने अनेक आव्हाने स्वीकारून आपला व्याकरणिक सांगाडा आणि साहित्य परंपरा मजबूत केली. मराठी भाषेच्या विकासाचा हा टप्पा पुढील काळात पेशवेकालीन मराठीचा आधार देणारा आणि आधुनिक मराठी भाषेला जन्म देणारा अत्यंत महत्त्वाचा ठरला. तर मित्रो, हा घटक आपण इथे चांगल्या प्रकारे समजून घेतलेला आहे. कालखंडाचा अभ्यासामधील बहिमनकालीन मराठी भाषा आणि वाङ्मयाचे स्वरूप व तिचे वैशिष्ट्ये आणि मराठी भाषेचा इतर भाषांशी आलेला संबंध पाहिला. तर या काळात फारसी भाषेचा मराठी भाषेवर कसा प्रभाव पडला ते आपण पाहिलेलं आहे. ओके, तर आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.